नमस्कार. अवधूतांनी केलेल्या 24 गुरुपैकी आपण पृथ्वीकडनं क्षमाशीलता शिकलो, वायूकडनं निर्लेपता आणि शुद्ध भाव शिकलो, आकाशाकडनं आपण व्यापकता शिकलो आणि जीवनातली नैराश्य निघून जाते आकाशाकडे बघितल्यावर ते शिकलो. नंतर जलाकडनं आपण उत्साह स्फूर्ती सतत जीवनामध्ये पाहिजे हे शिकलो. हे असे थोडे थोडे एक एक गुण जरी नुसता त्याचं चिंतन केलं तरी देखील ते माणसाच्या जीवनात येऊ शकतात. असं होऊ नये की इतके गुरूंचे मग एवढे सगळे गुण जीवनात आणायचे का, लगेच येत नसतात ते. आपण मागेच बघितलं होतं की वेळ लागतो त्याला यायला, पण चिंतन करायला काही हरकत नाही, नाही का? म्हणून आपण अभ्यास करत आहोत. अग्नी हा इतका महत्वाचा देव आहे. अग्निदेवता भारतीय संस्कृतीने त्याला खूप महत्व दिलेलं आहे. घराघरामध्ये अग्नी पेटलेला असतो आणि आपल्या पोटामध्ये सुद्धा अग्नी असतो, शरीरामध्ये सुद्धा अग्नीची उष्णता आहे, म्हणूनच आपलं शरीर चालू आहे. तसंच भारतीय संस्कृतीमध्ये खूप छान म्हटलेलं आहे की यत्ते अग्ने तेजस्विनाहम तेजस्वी भूयासमम. कारण अवधूताने अग्नीकडनं तेजस्विता घेतली आणि तेजस्विता घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझी मन आणि बुद्धी सुद्धा तुझ्या तेजस्वी रूपाने प्रकाशित होऊ देत. किती सुंदर सांगितलं. आणि तेजस्विता हा मोठा गुण घेतला त्यांनी. नंतर तसं बघायला गेलं तर अग्निदेवतेकडून आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती मिळते तर अग्नी गुप्त राहतो. अग्नी हा लोकसंग्रह करून सर्वांच्या पर्यंत पोहोचतो पण गुप्त राहतो. बघा, तो गुप्तच आहे. आणि म्हणून आध्यात्मिक जे लोक कार्य करतात, आध्यात्मिक जो अभ्यास करतात, भक्तिमय जे लोक आहेत त्यांनी आध्यात्मिक शक्ती नेहमी आपली गुप्त ठेवावी. मी इतका जप केला, मी तितका जप केला, माझे एवढे लाख झाले, म्हणजे तितके अमके झाले, हे बोलण्याची काही गरज नाही. भगवंत साक्षी आहे, अग्नी साक्षी आहे. विवाह करतो, मैत्री जोडतो, त्यावेळेला अग्नी साक्षी असतो की नाही? आपल्या सगळ्यांचे विवाह झाले त्यावेळेला अग्नी साक्षी होता. अग्नी हा आपली सत्कर्म सांभाळतो, सत्कर्म आपली त्याच्या जवळ आहेत म्हणून तो पण सांगत नाही कोणाला, गुप्त राहतो तो. आणि म्हणून अग्नी हा ज्योतिर्मय आहे. ज्योतिर्मय असून सुद्धा साधकांनी जर अशी आपली आध्यात्मिक शक्ती सांभाळून ठेवली तर भगवंतांनी सुद्धा गीतेत म्हटलेलं आहे की नमे भक्ती नमे भक्त समे प्रिया. मला असा भक्त सुद्धा खूप प्रिय आहे, असाच भक्त मला प्रिय आहे की जो खूप करतो पण गुप्त ठेवतो, नाही का, बोलून नाही दाखवत सारखं. नंतर लोकसंग्रह करतो, सर्वांकडे जातो तो. तसं तो शीतनिवारक आहे.
लगेच शांत पण होतो. पोटामध्ये जेव्हा प्रदीप्त होतो त्यावेळेला भूक लागते, नाही का? आपल्याला भूक लागली की समजावं की अग्नी प्रदीप्त झाला, मग त्याला शांत करण्याकरता जेवण केलं पाहिजे, कारण ती जी उष्णता आहे ती फार मेंदूपर्यंत आणि अंगठ्याच्या ह्याच्यापर्यंत जात असते. म्हणून मन आणि बुद्धी तेजस्वी होण्याकरता अग्नी प्रदीप्त झाल्यानंतर भूक लागली की लगेच जेवणं हे खूप महत्वाचं असतं. म्हणून शास्त्रात सांगितले, भूक लागेल तेव्हा जेवा. इतकं छान अग्नीचं महत्व आहे. आणि म्हणून अग्नीची पूजा ही बघा, आपण अग्नी नेहमी वर वर जात असतो. अग्नीची ज्योत पेटवली की ती वर जाते. आपण आरतीची ज्योत पेटवतो तेव्हा ती वर जाते. ती अग्नीची ज्योत जेव्हा वर जाते तेव्हा माणसाने आध्यात्मिक प्रगती केली पाहिजे. किती दिवस पहिलीत बसणार, दुसरी तिसरी याचा अभ्यास केला पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. आणि म्हणून अग्नीची पूजा करून अग्नीकडनं तेजस्विता घेऊयात, गुप्त गोष्टी त्याच्या घेऊयात, सत्कर्म घेऊया. जेव्हा आपण शेवटी अंतिम स्थिती येते आपली, अंतिम वेळेला आपल्याला जायचं असतं तेव्हा सुद्धा आपल्या घरातला अग्नी घेऊन जायचं असतं, कारण शरीरातला अग्नी शांत झालेला असतो. आणि म्हणून जो प्राणवायू आहे तो नसतो आणि हा दुसरा अग्नी घेऊन आपण बरोबर जातात की हे अग्निदेवा, मी जी जी सत्कर्म केलेली आहे त्याप्रमाणे तू मला योग्य मार्गाने घेऊन चल, अशी त्याला प्रार्थना करायची असती. आणि म्हणून अशा ह्या अग्निदेवतेला खूप महत्वाचे असणाऱ्या, सगळेच महत्वाचे आहेत, पण अग्निदेवतेशिवाय आपलं 2 मिनिटं सुद्धा चालणार नाही. म्हणून त्याला आपण नमस्कार करूयात. अवधूतांनी गुरु केलेले अवधूतांनाही नमस्कार करूयात. नमस्कार.